हाय नमस्कार. तर चला आता पियाचा माझा चाललाय स्वयंपाक. तर काय बनवलं? चपाती. पिलीनंच पीठ मळलं होतं पियानं, मी लाटते चपात्या. आता बरं बनवणार आहे मस्तपैकी वांग्याचं कालवण. आता आयला तर काय वांग खायचं नाही बरं का, अंडी हे आणायला लावले ती वाटतं, तर करायचं मग काहीतरी अंड्याचं.
केलं.
ती काय उकडलेलं पण अंडे तिनं खाल्लंच नाही. सकाळी मग 4-5 अंडी आणली होती, पण एकच अंड खाल्लं तिनं. ती काय म्हणती माझ्या तोंडाला चव लागणार चव, ती गोळ्यानं पित्त होत्यात ना, त्यामुळं लगेच कापते का पिया,
कालवण लगेच टाकते ना.
पण काळं होईल काय लगेच टाकते कालवण.
लगेच. हम्म.
तर आता गोळ्या तर काय थोड्या चालू आहेत भावा बहिणींना, 550 गोळी चालू आहे हो पिया, 4 टाइम गोळ्या चालू आहेत.
हम्म.
पोरगं रडायला लागलं म्हणजे असं जे रडतंय अगं बाया बाया,
गबस ना, रडतंय आधी.
बापू आहे त्याला सांभाळायला. प्रत्येक पाहिजे, प्रत्येकाची आपापली कामं करते जिथे. वांगी एवढी ताजी नाही काय?
दुसरं चाकू चांगलं.
आवाज कमी कर म्हणा तुझ्या मम्मीला, नाही तर कॉपीराईट पडेल आमच्या व्हिडिओला. व्हिडिओला लगेच भावा बहिणींना कॉपीराईट दाखव.
हा. येताना भाजी पण करा.
ओय, मम्मी आवाज कमी कराय. ओय आवाज कमी कर मम्मी.
अगं बासकी बासकी, आता रडायला लागल्या, बास करते का आता तू? जा तिकडे.
मायरो गपकी ग, रडतोय ती, मर रडतोय ती, किती रडतोय.
आता गप झालंय तू रडायला.
कशाला हात लावायचा,
अगं बाई, कशाला तुला हात लावू द्यायचा आहे आता? मग बेकार आहे तू.
कशाला हात लावती?
तेवढे चला कपडे वाळायला टाकायला. भुर्जी करायची, अंड्याची भुर्जी आणि बाब्याला खायला द्यायची भुर्जी. भुर्जी भुर्जी खाली भुर्जी भुर्जी.
उन्हाचं प्रमाण तर इतकं वाढलंय ना उन्हाळ्याचं.
बाब्याचे कपडे कुठे टाकायचे माहिती का पिया? अपूर्वा, अपूर्वा, हा इथं टाकायची बाबाचे कपडे.
आणि ते पुरण ह्याच्यावर टाका बाकी.
शिवणीनंतर चटणी चपातीवरच आपला बेत चालवलाय. शिवना कालवण होईल की बाई? कालवण होईल की? लय पण चटणी खाऊ नकोच. शेंगदाण्याची चटणी होती ती खा की मग.
ती लय भारी लागते, लय भारी लागते.
कशाची? मस्त ताजी ताजी वांगी आणली ती दाजींनी. अजून काय आणलं होतं दुसरं कालवण?
वांगे करू वांग
आणलंय
वांगच करायचंय, वांग
भरीत.
मेथीची भाजी नाही बाय.
बरेच आता बरेच असतं का
मग
असतं वांग
बारकाली वांगी आणली शिवणे, मोठाली वांगी नाही आणली.
भरलेलं वांग.
तेच करायचंय. पीठ कराय ना मायरा, ए मायरो, लय मायरो अगं.
मागाशी माझ्या अंगावर पडली दनाजी. तिला म्हणत होते माझ्या माग येऊ नको, माझ्या माग येऊ नको, तरी येते
होय ना, हा होय ना. पडले की काय म्हणते शिवण्याने पाडली. <laughs> असली मायरो आहे.
आणि माझ्यावरच नाव घेते. मग पडली.
तसंच असतं बारक्या पोरांचं. होय पे
त्या दिवशी दरवाजा ते दरवाजाची कडी म्हणून लागले असताना माझ्या नाव घेतलं.
काय
मम्मी मलाच का वाईट
काय काय बर.
ज्वारीचं पीठ कुठं आहे? इथंच आहे का?
हा ओके. चपाती नाही काय आवडत.
आईला काय जास्त म्हणजे चपाती जमत नाही, तिची पचनक्रिया होत नाही पहिल्यापासूनच. तसं म्हणा गेलं ते पहिल्यापासूनच चपाती खात नाही, असा विषय आहे. म्हणजे ज्वारीची भाकर केली तर खाल्ली तर खाल्ली तेवढीच अर्धे पोट. कसा पोरींचा कालवा चाललाय.
दे
काय द्यायचं तुला?
पडली.
हा, फुटलं काय मला तर त्याला मी म्हणलं होतं दमाने टाका अंडी याच्यात फुटते.
फुटलं काय अंड? ठेवा, जाऊ द्या जाऊ द्या.
फोटो फोडून करायचंय ना?
काय उगाच वरून टाकलं.
अगं बाय, पण सगळंच हे झालं की.
जाऊ द्या, धुता येईल. ठेव.
पांढरे शिपट आहे
वरून असं टाकत होते.
चपाती चपाती.
चपाती एक देऊ का? एक तुला एक चपाती डायरेक्ट देऊ का? खा खा. मायरे बघ खात असली तर.
बोलणार नाही मी जा. अशी करते का माझ्यावर?
बस.
गप, शांत शांत. मोबाईल पाडशील.
मला तिनं मारलं तर मी इकडं तिकडं फिरत होते तर बोटात लागलं.
तू शाना बाळ आहे का? शाना कशाला म्हणते हाय.
ते अजिबात छान नाही, कुणाचंच ऐकत नाही. काय
रक्त निघायला लागलं पटा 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 पटा.
बघू. अयो खरंच की.
कसं काय काय लागलं?
लय झाडात
झाडात पडली, झाडात.
मग धिंगाणा चाललेलं ह्यांचा असला, मग काय करायचं?
पडली.
झाडात पडले.
मग जरा शांत बसावं. हं? शाण्या लेकरासारखं
त्यानंच मला भूतासारखं बघितलं म्हणून तर इकडं तिकडं फिरत होते मी.
म्हणूनच तर झोपावं जरा घडीभर. तिथं हातरून टाकलंय बाहेर. हा तसं तर याडच नाही.
अंडे पण फुटले आता.
बघ की आता.
पप्पा त्या माझ्या कप्प्यात बघा की
काय गं?
कपडे त्यांचे.
पिया गॅस कमी कर गं.
बघ कसलं लागलं मला,
लसूण आहे का? लसूण नव्हता.
आहे ना.
बघ मला कसलं लागलं.
वेसल्या ना तुला, वेसल्या तिथं आहे आईच्या तिथं वेसल्या ह्या वेसल्या ना.
बॅटलिंग लावायचं असतं का त्याला?
दुपारी पण पडली नाही.
सारखे पडते. अगं मी दोन बऱ्या पडली भावा बहिणी काय सांगा, दोन बऱ्या मी घरात पडली गुडघ्यावर.
पण तू काय पळत सुटते काय तवा?
नाही की तरी कसरले. सकाळी पडली, परत परवा दिवशी पडली, त्याच पायावर पडली. गुडघा मैदाना दुखतोय.
पाणीच राहिलंय तर तुझा माझा.
बघ की पाय धरला त्या नुसतं.
मी नाही बाहेर कधी पडलं अजून, कधी नाही पडली.
मी दोन बऱ्या घसरून पण सकाळी सुद्धा लय जोरात पडली.
मी पण कवा तरी पडली.
होय.
बाथरूम मध्ये मम्मी पुढेच निघाली, मी बाथरूम मध्ये पडली.
होय ना.
मी कंदलीच पडल्यावर.
होय, असं झालं का विषय?
हा
विषय लय गंभीर झाला होता मग तुझा.
मग कडी लावली होती तर वरडत होती, ये लागली की घसरून पडली बाथरूम मध्ये.
हा हा, तसं झालं काय?
हा हो,
तसं झालं होतं बाय, मला माहितीच नव्हतं मला.
लय जोरानं आपटून पडली.
होय, मला आता सांगते तू.
हा हा,
मला माहितीच नव्हतं, मला माहिती नव्हतं.
मला माहिती होत.
मला सांगितलं की मग तू आता.
आणि मी तोंडावर नव्हते पडले, फक्त खांद्यावर पडली, दुखायच लागला खांदा.
मग असा विषय झालता होय.
हा आणि एकदा डोकं खांदा दुखायला लागलाय.
हा. बाय बाय बाय, लय गंभीर विषय झाला.
हा, तो आता पण पडली काट्यातच.
हा, आता बी
किती वेळा पडली? चार वेळा पडली, चार वेळा.
चार वेळा पडली म्हणजे चार वेळा थोडे का?
चार वेळा, चार वेळा.
मग काय तर.
आता दोन वेळा पडीन, दोन वेळा.
पडू नको आता.
माझं पण तवा पायरीवर पाय घसरलेला, पडलेच नव्हते.
स्वतःची काळजी घे.
तवा पण तू घरी होती तवा दवाखान्यात होता तुम्ही, तवा पण मी पायरीवरनच पडलेली. आणि बाबा तवा पण अशी बोटला खुरडून त्या निघालेल्या भिताडा आणि बोटल पण लागलेलं
हम्म.
बोट खरडून चाललेली आहे आणि बोटाला लागलं.
सारखं कुठं लागतंय. आता पण लागलं मला.
हम्म.
बघ हे दिसत. आता अंडे पण फुटली. हो हो, बर का.
तू अजून फुटते.
उचलून.
एक फुटली का?
हम्म.
आणि एवढ्या राहिल्यात का त्या?
सगळे चिरले काय बियाणं वांगी. चला भावा बहिणी, चाललाय आमचा मस्तपैकी असा स्वयंपाक. हो का?
किती लागलेलं सांगितलंय मी.